माता जगदंबे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, हिंदुहृदयाचे मानबंधू सरसेनापती बाळासाहेबजी ठाकरे, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवा नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय वंदनीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, परमपवित्र भगवा ध्वज होऊ घातलेल्या 17व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या मंचावर उपस्थित असलेले जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, किल्ले शिवनेरीचे शिलेदार, आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रामशेठ गावडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय माऊलीशेठ खंडागळे, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय भगवान शेठ घोलप, RPIचे अध्यक्ष आदरणीय लोखंडेजी, त्याचप्रमाणे जुन्नरचे नगराध्यक्ष आदरणीय श्यामजी पांडे, शिवसेनेचे आमचे तालुका संघटक आदरणीय दिलीपजी बांबणे, या व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे उपप्रमुख आदरणीय शरद अण्णा चौधरी, त्याचप्रमाणे ओतूरचे प्रथम नागरिक आदरणीय संतोषजी तांबे, संपूर्ण व्यासपीठ या ठिकाणी आदरणीय प्रसन्न अण्णा डोके आपण व्यास मंचावर यावं. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, शिवसेना म्हटलं की ओतूरचं नातं अतिशय वेगळं आहे, कारण शिवसेनेची आणि ओतूरच्या मातीची नाळ जुळलेली आहे. मग स्वर्गीय शाहीरभाई शेख असतील, स्वर्गीय आनंदजी दिघे साहेब असतील, आमच्या ओतूरचं भूमिपुत्र आमचे स्वर्गीय हरिभाऊ शेठ डुंबरे असतील, या सर्व मंडळींनी या ओतूरचा सैनिक घडवण्यासाठी अतिशय कष्ट घेतले. 1982 साली या ओतूरच्या शिवसेनेची शाखा ओपन झाली. सगळे हाडाचे सैनिक थोडकेच होते पण जीवाचे होते. आणि त्या पद्धतीतून 1982 पासून तर 90 साली या तालुक्यामध्ये आदरणीय बाळासाहेब दांगट यांच्या रूपानं शिवसेनेचा धनुष्यबाण आला. बाळासाहेब दांगटांना त्यावेळेस 22,500 मतं पडली, पण बाळासाहेब दांगट त्यावेळेस खचले नाही. पण 95 साली 52,000 मतांना ते निवडून आले आणि जुन्नर तालुक्याच्या विकासाला शिवसेनेने सुरुवात केली, हे या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो. 95 ते 99 आणि 99 ते 2000 या दोन पंचवार्षिक आदरणीय बाळासाहेब दांगटांनी 450 कोटीची कामं या तालुक्यामध्ये आणली.
आणि प्रथमतः ज्यावेळेस बाळासाहेब दांगट आमदार झाले, 95 सालीचा जो फंड होता आमदार साहेब, तो फक्त आमदारला 1 कोटीचा होता आणि 1 कोटीमधले 45 लाख माझ्या ओतूरसाठी दिले. हे आदरणीय प्रसन्नांना डोक्यांना माहिती आहे. ते म्हणजे त्यावेळेस की बाळासाहेबांची सासुराडी ओतूर आहे म्हणून ओतूरला अधिकचा निधी दिला. पण त्यावेळेस वाड्या वस्त्यांचे रस्ते झाले, जिथे जे नकाशात रस्ते नव्हते ते नकाशात घेतले, ते प्लॅनिंग मध्ये घेतले. आणि आदरणीय बाळासाहेब दांगटांना या ओतूर आणि पंचकृषीमध्ये ज्या वाड्या वस्त्यांवरती आपण जाऊ शकत नव्हतो, ज्या ठिकाणी खबरागाड्या जाऊ शकत नव्हत्या, ज्या ठिकाणी गुरुवारच्या बाजारला आमच्या माता महिला डोक्यावर भाजीची पाटी घेऊन यायचे, ती पाटी घेताना त्या बाया घसरायच्या, पडायच्या, ते रस्ते बाळासाहेब दांगटांनी त्यावेळेस केले. आणि म्हणून हे गाव शिवसेनेचं. कुणी काही म्हणो, या ठिकाणी कुणी काय म्हणत असेल होता, कुणाच्या घरात भांडण नाही तो, ज्या घरात 2 भाऊ आहेत, 3 भाऊ आहेत, 4 भाऊ आहेत, भावा भावांमध्ये भांडण नाही, भावा भावांमध्ये भांडण नाहीत का? मग मला सांगा, पण शिवसेना आता आमचं मोठं घर झालंय, पहिलं छोटं झाड होतं, आता मोठा वटवृक्ष झालाय. आणि ज्या झाडाला फळं येतात, ज्या झाडाला फळं येतात त्या झाडाला दगडी मारतात. दुसऱ्या कुठल्या येड्या बावळ्याला कुणी दगडी मारतं का? ज्या झाडाला फळं, आता अजून तर झाड मोठं झालंय, आता आमदार बी शिवसेनेत आले, तेव्हा आता घर मोठं झालंय आमचं. पण शिवसैनिक हा पक्का आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची आम्हाला शिकवण आहे, ज्या जातीचा आपण, ज्या जातीचा, ज्या मातीचा आपण अन्न खातो त्या अन्नाची लाज आपण राखली पाहिजे. आणि म्हणून बाळासाहेब दांगट गेल्यानंतर 2004, 2009 2 पंचवार्षिक या ठिकाणी आपल्याला आमदार मिळाला नाही. 2014 देखील तेच झालं. आणि मग 15 वर्ष हा शिवसैनिक या ठिकाणी फक्त भगवा खांद्यावर घेऊन या ठिकाणी शिवसेनेचं काम करत राहिला. आणि आदरणीय आपले आत्ताचे खासदार जे आहेत शिवाजीदादा आढळराव पाटील 2004 साली निवडून आले आणि ह्या शिरूर तालुक्यामध्ये, या खेड तालुक्या मतदारसंघामध्ये अतिशय विकासाचा झंझावात केला आणि शिवसैनिकांना संजीवनी मिळाली. आणि कोण म्हणतं शिवाजीदादा काम केलं नाही, शिवाजीदादा भेटत नाही? अरे शिवाजीदादा सारखा माणूस, खासदारासारखा माणूस, हे 544 खासदार आहेत 43 यांच्यापैकी एकमेव खासदार असा असेल की ज्याच्या बंगल्यावरती आठवड्यातून 2 वेळा जनता दरबार होतो, असा आपला खासदार. आणि मग मला सांगा, खासदार आज हे टीका करायला लागले, खासदार आज हे बोलायला लागले की खासदारांनी काही कामं केली नाही. अरे तुमच्या डोळ्यावर गेले कुसळ, तुम्हाला दिसत नाही मुसळ. ही तुमची परिस्थिती इतकी वाईट व्हावी. राष्ट्रवादीला काय काय कळतच नाही बुवा. अरे 2:30-3 वाजले भर उन्हात लोक आहे सभेला, भर उन्हात लोक सभेला आहेत आणि या ठिकाणी तुम्ही फक्त कुठून क्लिप काढायची, कुठल्या तरी बोळातला फोटो काढायचा, तो व्हायरल करायचा, एवढंच काम तुम्हाला जमतंय. तुम्हाला चांगलं काम तुम्ही कधी केलं बी नाही आणि तुम्ही करणार बी नाही. 1985 सालापासून तुम्ही जोपर्यंत या तालुक्यात सत्ताधारी होता, अरे तुमचा कसा तालुका होता, साहेबांकडे जायला लोक घाबरत होते. बंगल्यावर गेला का विचारायचं कुठून आला, सरपंचाची चिठ्ठी आणली का, अमुक अमुकची चिठ्ठी आणली का, तुझ्या गावात मतदान किती झालं, अरे सर याला यांच्या नदीला पाणी सुद्धा सोडत नव्हते. आणि हे आमदार कुणाचाही फोन येऊ द्या, कुणाचाही फोन येऊ द्या, कितीही वाजता येऊ द्या, जे काम असेल ते काम करतायत. शिवसेनेचेच आमदार हे करू शकतो. आणि म्हणून या ठिकाणी दादांनी भरपूर कामं केली. या ठिकाणी आदरणीय दादा बोलणार आहेत, रामशेठ गावडे बोलणार आहेत. कारण आता भानुदासने आमचं सांगितलं की आम्ही सगळे एक आहोत, आम्ही एकच आहे, फक्त आमच्या घरातल्या चुली वेगळ्या जात्या. पण आता या दादा लोकांनी त्या सगळ्या चुली परत एका ठिकाणी काय राहिलं नाही आता. अहो आम्ही सगळीकडे ना, आम्ही जिल्हा परिषदला लढलोय, आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीवर आहे, आम्ही पंचायत समितीवर आहे, आम्ही कारखान्यावर आहे, आम्ही कुठं नाही, आम्ही सगळीकडे आहोत. आणि आता आता ही आमची वज्रमूठ झाली. आज आमची वज्रमूठ आहे, ही आमची वज्रमूठ आहे. आणि या वज्रमुठीला कुणी चॅलेंज करू नका. कारण कालची आलेली पोरं आम्हाला सांगतात की ओतूरचा विकास कुणी केला. भानुदास गाडवे यांनी आत्ता सांगितलं, 15 वर्ष शिवसेनेच्या ताब्यात ओतूरची सत्ता होती ग्रामपंचायतची. पहिले सरपंच भानुदास गाडवे झाले, त्यावेळी ते जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर सरपंच पदाचा राजीनामा द्यायचा का जिल्हा परिषदचा राजीनामा द्यायचा म्हणून ते 8 दिवस विचार करत होते. मी त्यांना म्हटलं सरपंच पदाचा राजीनामा द्या आणि जिल्हा परिषदला थांबा. जिल्हा परिषदचा निधी देखील भरपूर आहे, आपल्या गावचा विकास होईल. जिल्हा परिषदला ते गेल्यानंतर त्यांनी सुद्धा भरपूर कामं केली. आणि ही सगळी कामं करत असताना ओतूरचं डांबरीकरण पहिलं शिवसेनेने केलं. कधी डांबरांनी पाहिलं राष्ट्रवादी कधी ओतूरला डांबर सुद्धा दाखवलं नाही. त्यानंतर झाले आमचे दत्तात्रय रोंगटे सरपंच, दिलीप शेठ डोंगरे उपसरपंच, त्याच्यानंतर झाले सरपंच आमचे कांचनताई पानसरे, त्याच्यानंतर भीमाताई डोके, मग उपसरपंच भरपूर झाले, त्याच्यानंतर बाळासाहेब फुले सरपंच, धनंजय डुंबरे सरपंच आणि आता संतोष तांबे सरपंच, सगळे शिवसेनेचेच ना, सगळे शिवसेनेचे. मग शिवसेनेच्या काळामध्ये विकास झाला नाही, विकास झाला नाही, मग तुमच्या काळात काय झालं हे सांगा. तुमच्या सरपंचांची नावं सांगा आणि त्यांनी किती कामं केली ते सांगा. अरे फक्त दुसऱ्याला नाव ठेवण्यामध्ये तुमचं आयुष्य जाणार आहे. आमदार साहेबांनी खिशातले पैसे घालून एवढं मोठं स्टेडियम बांधलंय कोटीचं, तरी आमदार साहेबांना नावं ठेवताय.
अरे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाराचा हात बी घ्यावा. हा, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून माझ्या बांधवांना, भुलथापांना बळी पडू नका. हे ओतूर आमचं सुज्ञ गाव आहे, आमच्या घरटी शिक्षक आहे, आमच्या घरटी शिक्षक आणि घरटी आड, आडाणी शिक्षक म्हणायचे. अडाणी नाही बरं का, आड आड होता आड पूर्वी आणि शिक्षक. कारण आजही तशीच परिस्थिती आहे. आता फक्त घरं बंगले झाले, फ्लॅट झाले, त्यामुळे आमचे आड गाडले गेले. परंतु घरती शिक्षक आहे आमच्या तालुक्यात नाही, 6 तालुक्यांमध्ये इथला एक तरी माणूस त्या ठिकाणी सर्व्हिस निमित्तानं आहे. आणि म्हणून आमचं गाव सुशिक्षित आहे. आम्ही सगळे डबल ग्रॅज्युएट आहोत. भांगस आहे, दिलीप आहे, रामदास आहे, सगळी मंडळी, संतोष आहे, दत्तात्रय रोमटे, पप्पू आहे, सगळी तरुण पोर आहेत, अतिशय चांगलं काम करतायत. आणि मला एक कळत नाहीये, ही राष्ट्रवादीवाले आत्ता आले. अरे आमच्या जिल्हा परिषद आम्ही तिघ जण उभे राहिलो, आमचा धनंजय उभा राहिला, आमचा पप्पू उभा राहिला, आमचा संतोष तांबे उभा राहिला. अरे तिन्ही मतं आमची ना, तुम्हाला वनवे झाला आणि म्हणून तुम्ही निवडून आलो. आता आम्ही तिन्ही एकत्र आहे, मग मताचा गठ्ठा कुठे गेला जाणार आहे आता? धनुष्यबाण. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, 29 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपल्या लोकप्रिय खासदारांना परत एकदा आपल्याला पाठवायचंय आणि लाल दिव्याची गाडी केंद्रीय मंत्री म्हणून त्यांना पाहिजे, अशी आई जगदंबेच्या प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.